सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
Kolhapur जिल्हा दूध संघाच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीला स्वच्छ मनाने आम्ही महाविकास आघाडीमध्ये सहभागी झालो होतो. त्याच्यानंतर शेवटच्या क्षणी महाविकास आघाडी इतर पक्षांच्यामुळे दूषित झाल्यामुळे ती महाविकास आघाडी राहिली नाही, संपुष्टात आली. आणि त्या क्षणी जनतेच्यावर चर्चा करून, कार्यकर्त्यांशी सल्लामसलत करून, सगळ्या ठरावधारकांची मतं आजमावून आपल्या स्थानिक राजकारणाला पोषक असे निर्णय घेण्याचा सगळ्यांनी आम्हाला सूचना केल्या आणि जनतेच्या भावनेचा आदर करून आज या निवडणुकीमध्ये आम्ही सत्तारूढ गटाला पाठिंबा देण्याचा या तमाम शाहूवाडी पन्हाळ्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी निर्णय घेतलेला आहे. मला जरूर आशा आहे की ही आघाडी व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा होती. तथापि काही त्याला कारणं घडली आणि इतर पक्षांच्या सहभागामुळं तो निर्णय आमच्या जनतेला, तळागाळातल्या कार्यकर्त्याला, ठरावधारकाला, शिवसैनिकाला रुचला नाही. त्यामुळे जनतेने माझ्यावर दबाव आणला आणि मग मला हा निर्णय घेण्यास भाग पडला. मला जरूर आशा आहे की ह्या निर्णयाचं आमची जनता स्वागत करेल आणि त्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभर या सत्तारूढच्या विजयासाठी आपली कंबर कसतील.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.